नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात PAT चाचणी अंतर्गत संकलित चाचणी 1चं आयोजन दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीत करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांची एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना जाणून घेणार आहोत. ही सूचना शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने महत्त्वाची अशी आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. PAT चाचणीच्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय विभागीय विद्या प्राधिकरण, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक व योजना, तसेच माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा, शिक्षण निरीक्षक आणि माननीय प्रशासन अधिकारी यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे समग्र शिक्षा प्रकल्प अंतर्गत सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT मधील संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2च्या आयोजनाबाबत. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भ आहे तो दिनांक 9/7/2025चा आणि दुसरा संदर्भ आहे तो दिनांक 23/9/2025चा. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 अन्वये सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत संकलित चाचणी 1चं आयोजन दिनांक 10 ते 13 ऑक्टोबर 2025 या कालावधीत करण्यात येत आहे.
सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी एकूण 10 माध्यमात घेण्यात येणार असून संकलित चाचणी 1 करिता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या चाचणी पत्रिका राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचे मार्फत पुरविण्यात येत आहेत. इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीकरिता भाषा, गणित, इंग्रजी तृतीय भाषा वगळून इतर सर्व विषयांची संकलित चाचणी 1 लेखी, तोंडी, स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार घेण्याबाबत शाळा स्तरावरून नियोजन करण्याबाबत कळविण्यात यावे. कोणत्याही शाळेत भाषा, गणित व इंग्रजी तृतीय भाषा या विषयांची दुबार संकलित चाचणी 1 होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी, असं माननीय सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या अनुषंगाने भाषा, गणित व इंग्रजी अर्थात तृतीय भाषा या विषयांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. कोणत्याही शाळेत भाषा, गणित व इंग्रजी तृतीय भाषा या विषयांची दुबार संकलित चाचणी 1 होणार नाही याची नोंद घ्यावी. या संदर्भातील हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.